अबघ दादाच नेतो म्हटलं म्हणून साई रडवलाय. चल का दादा, चला आमचा दादा आहे हो. आणि काय काय भाजी आहे बघा, लाल माठ, नवलकोल, असे भरपूर गंच लागल्यात आणि असे मुरटे खायचं, कच्चे खायच नाही, पिकलेले. आणि हे बघा केवढे लागले, हे असे घनचच आहेत घनच. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये आमच्या माहेरी आम्ही तुम्ही तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करतोय. आम्ही पोचलेलो आहोत रात्री, आता सकाळची वेळ आहे, चहा पाणी झालंय, आई आमची बसले आणि आमचा साई आलाय आपला गाडी घेऊन खेळायला. येईन झालाय माझ्याकडं, लाजालाय. आणि हे आहे आमचं अंगण आणि मी बसले झुल्यामध्ये. हा हम हे झुला पाळण्याचा, ह्याचा साडीचा बांधलाय पाळणा त्या दोन्ही ह्यांना झाडांना बांधून. आणि साई आमचा अजिबात येईना झालाय माझ्याकडे, लाजालाय.
पन्नास पन्नास दाखव का नाही होते पन्नास.
हम्म फणस, फणसाच्या झाडालाच बांधलाय. आणि हे आहे आमच्या अंगणातलं फणसाचं झाड. फणस बघा केवढे लागलेत, वरती टोकापर्यंत फणस गेलेत.
फोटो मारतो, घे घे तुझा. आण तर ट्रॅक्टर, ट्रॅक्टर हाण हाण इकडे.
हे आहे आमचं अंगण आणि हा आमच्या साईचा ट्रॅक्टर. काय थोडं थोडं घालायचं नाही.
बघ, तोंडात बोट घालते.
हा ये इकडं, ये इकडं.
घे ट्रॅक्टर चालू जरा.
अरे भारी गाडी आहे नी रे, कुणी रे आणली, कुणी आणली?
असं झाली तर घे घे घे.
अरे आलं आलं, अरे वा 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 वा, अरे भारी भारी.
मारा मारा. हा, वा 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 वा, दाखव दाखव चालून.
चालो कसं चालवते साई? अरे बाबा रे, अरे बाबा रे, पडशील पडशील
इकडे परत, इकडे परत, इकडे परत, एकी परत, एकी परत. हम्म मग घे घे फोटो आता.
साई. अरे वा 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 वा, भारीच की. ए, ये रे या. काय त्याचं नाव ग?
वीरेन वीरेन.
विरेन, विरेन, ए ये विरेन,
तुझं ट्रॅक्टर
तुझं बी आण जा, जा तुझं बी घेऊन ये जा. आ
चाललो.
हे उचललं, अरे माझा बच्चा हे उचललं वय.
हम्म.
<laughs> गाडीची उचलली.
रोड झाला चाललं मागे.
चला मागं फिरवा, मागं फिरवा. हे साईची गाडी पिलो.
उचल उचल.
उचललं उचललं, वज्ज झालं वाटतं ट्रॅक्टरात लई ना.
हा, लोड झाला उसाचा.
उसाचं वज्ज झालं, लोड झाला
ट्रॉली हाय.
खरं का?
होय.
आणि वज्ज झालं कसं उचललं कसं कळतं याला? ट्रॅक्टर असं उचलतंय ते, अग असं उचलतंय.
काय कसं चालतं हा.
ऍक्टिंग बघा कशी आहे. फुग्ग उडलं. अहो इकडे का, इकडे बघ, फोटो घेऊया तुझा आम्ही.
होय, दाखव.
ए हसलं हसलं.
चाया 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 असं म्हण.
अरे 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 अरे, कुठं कुठं जाते गाडी?
चाया चाया म्हण. चाया चाया म्हण. चाया चाया.
अरे
अंगात घालते काय?
गुजू गुजू गुजू. आता विरेन पण आलाय. साई त्याच्या बरोबर चालली, विरेन बरोबर. एका टक्कर उले काय वहिनी कशा साजऱ्या भाकरी केली, एक ते डाग पडलाय ना ना असे मला भाजीच गावनात ग भाकरी.
नाही आकर जास्त आकारल्याशी की जळत्यात, कमी करल्याशी की बरोबर वाजते ती कन्याची भाकरी.
हम्म म्हणजे कन्याची भाकरी म्हणजे तांदळाची भाकरी ना भाकरी.
तांदळाची.
पूर्वी लोक कन्या म्हणजे बारीक ते तांदळाच्या कन्या असे त्याच्या करीत ना ग, हां म्हणून ते कन्याची भाकरी भाकरी.
हो होय, बारीक कन्या म्हणून कन्याची भाकरी असं.
असके तांदूळ कुठे मिळेल, खाऊच मिळेल नसेल नाही.
नाही.
त्याची बारीक कन्या राहिली की त्याची करीत.
आधी कोंडा तांदूळ करून आणल्या आणि तो कोंडा पाकडून कन्या करीत तिच्या.
हां
कमी कमी नाही झालं तर माणसा
हो, पाहिजे थोडं परमानाच्या बाहेर झालं सगळं.
रेशन
प्रमाणाच्या बाहेर झालं का?
रेशन मिळत आहे की लोकांनी.
हां आत्ता रेशन मिळतं या दिवसात?
मी काय तर काय
आम्हाला मिळतंय, आम्हाला मिळतंय रेशन
मिळत आहे.
नाही
म्हणून तर लोकांनी नाचण्याच्या भाकरी घातल्या सोडल्या नाही.
सोडलं म्हणून अगं नाचणे महाग झाले, बत्तीसशे रुपये क्विंटल.
सोडले आणि खरं मेन नाचण्याचीच भाकरी तो नाचणे. हो इथे ते बत्तीसशे, मुंबईत पन्नास रुपये किलो आता नाचणे.
खरं आहे का?
तुमचे केवढे झाले नाचणे वहिनी?
घरात
झाले दहा पंधराशे.
तुमचे नाचणे भरपूर होत्यात नाही दरवर्षी.
हो.
लाल माठाची भाजी पोकळा शेतातली
हम्म.
मोकळा नाही तो चांगली मोठ्या पाण्यात.
नव्हे, काय म्हणायचं याला? लालच माठ.
लाल लाल.
मी वाढवलं डाव्या हातानं,
हम्म. एवढी काय
मला ओली वळगा दादा, त्याच्यातली वाढ जराशी मला ह्याच्यात. पोकळ्याची भाजी. दादा आमचं नाचण्याची भाकरी करतात.
हम्म.
पोकळ्याची नव्हे नग वहिनी, लाल माठ,
मी लाल माठ.
लाल माठ त्या पानाची, पोकळ्याची नव्हे ती.
लाल माठ. होय नव्हे नव्हे वेगळं असतंय.
पोकळा वेगळा असायचा बारीक पानाचा.
लाल माठ आणि सकाळची नेहरी
हम्म.
आमची भाजी भाकरीची.
या मंडळी भाकरी खायला. तर हे माझ्या चुलत बहीण आहे, त्या भाऊजींनी आमच्या नवीन गाडी घेतलेली आहे. छान आहे गाडी स्कॉर्पिओ.
मरण टाकून काय झालं या
काय म्हटले त्यांना?
जगतलं कसं असं
मग वय झालं की तसं जगतलं नाही, देव कसं जगित आहे तसं.
कसं तरी आगोमतो कसं जातो आगोमतो
हम्म अजून गोटाच घेते या.
डोळ्या दिसान ठारू.
तर आईचा आमच्या लुवाई दाखवते तुम्हाला देवीचं. आणि इकडे आमच्या धाकटी भाऊजाई ही आमचे कपडे धुवायला लागले टाकीवर, पाणी गेलं. आणि हे आहे आमचं घर आणि ते घर तिकडं आहे. आणि हा साई ये शंभो करूया या.
हात धुवून येतो का?
हे आहे आमचं घर आणि आमच्या आईचं देवपूजा. यल्लूबाई थांब गाय. गाय कसं म्हणायचं ते देवाचं?
उदो गया उदो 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 गया उदो उदो.
यल्लूबाईचा उद्गार कसं घालत्या,
<laughs>
कसं म्हणतात ते म्हण की देवा देवीचं देवीकडे म्हणजे तिकडे तुम्ही जेव्हा सौंदत्ती सौंदत्ती ना गाई, सौंदत्तीची देवी नाही यल्लूबाई, तिथं कसं म्हणतात तसं म्हण गा.
हम्म. हो. याकुंदे जोगवा याकुंदे जोगवा याकुंदे जोगवा याकुंदे जोगवा उदो उदो.
हां
याकुंदे जोगवा याकुंदे जोगवा याकुंदे जोगवा उदो उदो. याकया जोगया याकया जोगया याकया जोगया याकया जोगया उदो उदो. याकया जोगया याकया जोगया याकया जोगया उदो उदो. असं.
हम्म. ते हे ऍक्च्युली तसं तर कन्नडमध्ये असेल ग हे आई.
हा.
हे जे आहे की ना, हे जे आता त्या उद्गार जो म्हटली देवीचा तो कन्नडमध्ये असावा मला वाटतंय.
कन्नड त्यांनीच घालते ते कांदड्यान तिकडले लोक.
हां, त्यांचा आणि वेगळा असा आहे, वेगळी भाषा
आपलं
म्हणजेच ते कन्नड भाषेत असेल मला वाटतंय.
नाही नाही, ते ह्याच घालते तेव्हा सत्यवास.
तर त्यांचं वेगळा उद्गार असताय.
हो, नाही नाही, सत्यवा म्हणून दुसरी आहे की मग तिचा तो एक जोग आहे आणि हिचा.
हम्म. जोग हा उद्गार. आणि हे कवड्यांची माळ घालायची असते ना काही, हे कवड्यांची माळ असते.
हो.
सौंदत्तीची देवी कोणतरी एक सांगितलं ग की ते देवीचं तुम्ही दाखवा कसं म्हणतात, काय कसं करतात, म्हणून तुला म्हण म्हटलं. साई शंभो कसं करायचं, शंभो कसं करायचं इकडे हे बाई, शंभो कसं करते बघ या.
ओ,
<laughs>
ये पाय पड, चल चल पाय पड ये. आत्याने पडते ये, आत्याने पडते.
शंभो केला ते बघ, जय जय कर. चला मंडळी, ही आहे आमची कोंबडी, एकच कोंबा आहे
कोंबा कुठून पिल्ल होती
आणि ही सगळी पिल्लच नाही कोंबडीची,
चपला.
बरकी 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 पिल्ल
त्या अंबरनाथा जाऊ कोंबडी घातलं ग.
कोंबडी आहेत तर सगळीकडे कोंबडी असतात नी. कवडी पिल्ल आहे ती लय आहेत नी,
दोन तीन कोंबडी यांची ती
एकाच कोंबडीकडे सगळे.
त्यानं खाल्लं ना वापरे.
तर साई नाही गे, नाही नाही लगे अबो दादाच नेतो म्हटलं म्हणून साई रडवलाय. चल का दादा, चला आमचा दादा आहे हो. नाही घे नाही, तुझाच घे, तुझा घे, तुझा घे, जा जा, तुझाच घे, तुझाच घे बाबा, आमचा माझा नव्हे तो, नव्हे घे माझा, तुझाच तो. काय गरज आहे एवढीच रडतली सुस्कारून.
फोन कोण दिला नाही पोराला माझ्या?
फोन कुणी दिला पोरास?
होय,
पोराचाच म्हणे नी फोन तो नेतो म्हटलं तर एवढं रडताय.
कोणी दिला रे बाबा तो? कोणी दिला? दिदी रे, दिदीन दिला.
अरे बाबा बाबा, डोळ्यात नुसते अश्रू आले एवढे. साई साई ऐक तर फणस खाते जायती हा,
कुठले फणस?
फणस
फणस कापले ही हे नाही फणस, हे काय फोन आहे हो.
फणस फणस आम्हाला त्यांनास.
फणस कापले नाही फणस? हं? फणस कापले काय म्हणलं? हो म्हणे.
बोल बोल फोनावर, रडला म्हणे दुःख येईपर्यंत.
फोनवर बोल. हॅलो हॅलो या म्हणालो. असं करता असं टावेल माझ्या टाकले तिथे आहे.
काय डुरगे. हम्म हम्म
हॅलो दादा, हॅलो हॅलो असं म्हणता टावेल.
<laughs> रगडलं.
हॅलो.
तुझ्या चप्पल मला येतील येतात नाही. काय दाखवणार ते सांग संदीप आधी.
काय दाखवतो
म्हणजे तुमच्या शेतात काय आहे?
खाजवायला गेलं.
काजू ते दाखवणार नाही. हां, ही जनावर आणि ही आमची सगळी काजूची बाग. मुर्टी लागल्यात. तर मंडळी आम्ही चाललेलो आहोत आमच्या शेतामध्ये. पाणी आमचं चालू आहे, तिथे चाललोय. मी म्हटलं चल दाखवतो काय काय लावलंय उसात.
टोपी घालतो तर शेतकऱ्याची टोपी.
शेतकऱ्यांनी टोपी अंग्रेजांची आहे नी शेतकरी तिकडे ऊन लागवलंय. तुला घाल रे संदीप, टकलू आहे हे सांग ना.
शूटिंग करून घे की टोपी.
आणि हा आहे आमचा ऊस. काजू दाखवते थांबा तुम्हाला. काजू लागलेत भरपूर झाडांना. आणि आमच्याकडे कसं ना चांगलं असं खालचं काजूचं वगैरे सगळं रान सगळं साफ केलेलं असतंय. असं ते कोकणात दाखवतात ना काही लोक तिथं की झाडाखाली तसंच कचरा किंवा तसंच ते झुडपं त्याच्यातच पडलेल्या काजू, असं नाही आमच्याकडं. आमच्याकडं असं ते सगळं स्वच्छ केलेलं असते, सगळा पाला वगैरे काढून. भरपूर काजूच्या बागा. हे बघा पिवळे मुरटे भरपूर लागलेत काजू, भरपूर म्हणजे भरपूर आहेत. हे सगळे काजूच आहेत. ही आमची बागच आहे, अशी रांगाच्या रांगा आहेत असे बागांच्या, काजूच्या झाडांच्या. हे सगळे बघा कलर कलरचे इकडे असतात मुरटे. ज्यांना कुणाला माहीत नसेल त्यांच्यासाठी दाखवतोय काजूच्या बाग, ज्यांना माहिती आहे.
हम्म.
हे बघा असे भरपूर घनच लागल्यात आणि असे मुरटे खायचं, कच्चे खायच नाही, पिकलेले. आणि हे बघा केवढे लागल्यात, हे असे घनचच आहेत घनच. ह्या काजू झाला कायमच काजू लागते ना.
हम्म.
तुरट आहे तुरटा खरं. आणि हे संदीप त्यांचं गवत आहे म्हशींचं, जनावरांचं लावलंय शेती संदीप गवत. आणि काय काय भाजी आहे बघा, लाल माठ, नवलकोल बघा नवलकोल.
हे टमॅटो आहेत.
टमॅटो बी लावले शीस? होय, टमॅटोची झाडं फुलं आलेत न्यायला त्याला.
हे टमॅटो झालं.
भरपूर असा लाल माठ आहे, नवलकोल आहे, टोमॅटो आहेत
टमॅटो.
आणि मक्याची कणसं. आता त्याला मक्के येतात बघा भरपूर. मे मध्ये भरपूर मक्के आमच्याकडे
टमॅटो लावले.
बघा लागतात छोटे छोटे. आणि हा आमचा उसाचा मळा. ह्या काजूला सगळे लाल लाल मुरटे आहेत, लाल. कुठे रे गुंजात रे एवढे सगळे नवलकोल.
राजगिरा
हा हो, हिरवा माठ, हिरवा माठ आहे. दारची भाजी म्हणतात त्याला आमच्याकडं.
लाल मिरची
ह्याला बघा केवढी काजू लागले. ह्या काजूचा मुरटा हे असेल चांगला ना, गोड असेल बघा लाल.
गोड असणार. असं खालनं घे, असं खालनं घे, खाली वाकून आणि आपण असं सरळ करायचं. उभा शॉट कर.
आणि हा आहे आमचा नवीन ऊस लावलेला, ऊसाची लागण आहे. त्याच्यामध्ये पण कणस मक्के धरलेत ना संदीप ना, बारकी बारकी लागल्यात की कणस. हे काय सगळा मक्का ऊस.